नमस्कार मित्रांनो, रक्तमोक्षन हे शब्द आपण बरेच वेळेस ऐकलेला असतो, पण ह्याचा वापर मात्र फार तुरळक ठिकाणी होतो. कारण की नाही का हे पंचकर्मामधलं नाही का एक घटक आहे. पंचकर्मामधले तुम्हाला चार घटक मात्र नाही का शंभर टक्के करतात. रक्तमोक्षन मात्र हा जो आहे कर्म ते मात्र कोणीही करत नाही. त्याच्यामध्ये नाही का ओमन, विरेचन, बस्ती, अजून <clears throat> नस्य आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटचं जे पंचकर्म आहे त्या कर्मामधलं नाही का रक्तमोक्षन हा सुद्धा एक पंचकर्मातला विषय आहे. रक्तमोक्षन हा सगळ्यात महत्वाचा घटक आहे. कारण की नाही का शरीरामधले जे दोष आहेत त्या दोषामुळे नाही का तुमचं शरीर पूर्ण नाही का असं की जेणेकरून तुमच्या शरीरात पूर्ण ताण होऊन जातं. त्याच्यामुळे नाही का तुमच्या तुमच्या केसापासून नाकापर्यंत त्याचे दुष्परिणाम दिसायला लागतात. त्यामध्ये अनेक तुम्हाला मी याच्या आधी याच्या व्हिडिओमध्ये बी नाही का दूषित रक्ताचे परिणाम यावर बरेच व्हिडिओ केलेले आहेत. पण हे रक्तमोक्षन जे आहे हा आयुर्वेदमधला सगळ्यात महत्वाचा घटक आहे आणि हा घटक नाही का शक्यतो कोणताही डॉक्टर करत नाही, कारण त्याला नाही का त्याच्यामध्ये रिस्क काही गोष्टी अशा वाटतात. पण हा जर विषय जर त्याने हाताळला तर तुम्हाला नाही का जवळजवळ नव्वद टक्के बिमाऱ्या कमी होऊन जातात, हे मात्र निश्चित आहे. कारण की आज नाही का चालू घडामोडीनुसार तुम्हाला जे अटॅक येतो किंवा हृदयामधले जे ब्लॉकेज होतात, असे कितीतरी आजार आहेत की ते दूषित रक्तामुळं हे रक्तमोक्षन जर केलं तर दूषित रक्त काढून नाही का तुमचे जे हृदयाचे ब्लॉकेज आहेत ह्याच्यावर मात्र शंभर टक्के इलाज होतो. आणि हे बी एम एस ला जे पंचकर्माचा जे विषय आहे तो एक स्पेशल चॅप्टर आहे. त्याच्यावर नाही का अनेक ऋषी मुनींनी याच्यावर फार मोठे मोठे संशोधन केलं आहे. ते चरक फार्मा, अजून बरेचसे असे ऋषी आहेत की जेणेकरून नाही का आणि त्यांचाच अनुसरण घेऊन रक्तमोक्षन कसं करायचं कसं नाही याच्याबद्दल नाही का बरीचशी माहिती आहे.
किंवा आता रक्तमोक्षणमध्ये नाही का काही हत्याराने किंवा नाही का जे आपल्या जो जविका आहे, ज्याला आपण नाही का जे एक आळी असते आणि त्यांनी नाही का तुमचं रक्त, दूषित रक्त शोषण घेतलं जातं. आणि जे आपण जे हत्यार जे आहेत, समजा जे ब्लेड आहे, त्यांनी सुद्धा आपण रक्त दूषित काढून घेतलं जातं आणि ते आपल्याकडे सुविधा आहे. अशा वेळेस नाही का तुम्ही जर पंचकर्माचा अभ्यास केला तर तुम्हाला याच्यामध्ये नाही का रक्तमोक्षन हा एक स्पेशल चॅप्टर आहे आणि त्या चॅप्टरवर तुम्ही अभ्यास करून नाही का तुमच्या नाही का शरीरामधले जे जे काय आजार असतील ते शंभर टक्के दुरुस्त होतात हे मात्र निश्चित आहे. तर अशा वेळेस नाही का तुम्ही जर एक वेळेस Pratiksha कपिंग थेरपी क्लिनिकला जर भेट दिली तर तुमचे जे शरीरामधले जे आजार आहेत ते मात्र शंभर टक्के दुरुस्त. आज नाही का हृदयावर नाही का लाखो करोडो रुपये खर्च करतात, पण नाही का ह्या रक्तमोक्षन जर केलं तर काय खर्च जास्त येत नाही, पण तुमचं शरीर मात्र शुद्धीकरण होऊन जातं आणि शरीरामधले जे आजार आहेत ते दुरुस्त होतात. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.